जे विशाळगडावरती चौदा तारखेला जे प्रकरण झालं ते खूपच दुःखदायी आहे. ते मुस्लिम समाजाला सहन होणार नाही आणि मुस्लिम समाज अ, मागासलेला आहे, एकतर आरक्षणापासून वंचित आहे आणि हा मुस्लिम समाज भारताचा मूळ निवासी आहे, मत- अर्थात भारताचा मूळ मतलब मूळ निवासी. आणि जे चौदा तारखेला संभाजी महाराजांनी केलं हे अतिशय चुकीचं केलं. आता मला एवढंच बघायचं आहे, संभाजी महाराज सिंहगडावरील लोकमान्य टिळक वाडा हटवतील का? ते अनधिकृत आहे. आणि वाघ्या कुत्रा जो रायगडावर आहे तो कुत्र्याचा फोटो काढतील का? ते अनधिकृत आहे. स- छत्रपती संभाजी महाराजांकडून आम्हाला ही अपेक्षा नव्हती. सत्र छत्रपती संभाजी महाराजांनी संभाजी भिडे उर्फ मनोहर कुलकर्णी ह्या चड्डी गँगचं ऐकून हे कृत्य केलं, हे आम्हाला मान्य नाही. संभाजी महाराजांनी संभाजी भिडे नागपूरची लिकर तोंडात घेऊन जरूर फिरावी, पण मुस्लिम समाजावर अन्याय करू नये इथून पुढे, अन्यथा मुस्लिम समाज जशास तसं उत्तर देईल आणि तरी पूर्ण भारतात देईल, हे सरकारला इशारा आहे. आणि फडणवीस अजित पवार सरकारने शांततेत जे अनधिकृत बांधकाम आहे ते बिलकुल पाडावं. जर masjid अधिकृत होती, शिवकालीन masjid होती, त्या मस्जिदीला जर इटही सरकली बाजूला तर अख्खा मुस्लिम समाज कोल्हापूर विशाळगडावर जाऊन जशा तशी masjid उभी करण्यास खंबीर ठाम आहे. मी एवढं मला जास्ती काय बोलायचं नाही, का तर शिवकालीन आणि शिवाजी महाराजांचे वंशज आम्ही विचारांचे वारसदार आहोत. आम्ही अनधिकृत कुठल्याही मालमत्तेला अं, तिथं ठेवा थारा द्या हे म्हणणार नाही, पण संभाजी महाराजांनी लवकरात लवकर सिंहगड आणि रायगडावरील ते दोन अं, वास्तुस्थिती हटवाव्यात तर आम्हाला समाधान होईल, नाहीतर आम्ही कंप्लेंट आम्ही विशाळगडावर जाऊ. आम्ही भारताचे आहोत, आम्ही मूळ रहिवासी आहोत, आम्ही कोणाच्या बापालाही भिणारे नाही, हे सरकारने लक्षात घ्यावं. अन्यथा सरकारला पळताभोव थोडी होईल. आता बस झालं, आमचं जगणं मुश्किल झालं. या सरकारने C A N R C N P R फक्त मुस्लिम समाजाला बदनाम आणि बर्बाद करण्यासाठी काढले. फक्त सरकारचं षडयंत्र आहे मुस्लिमाला टार्गेट करणे, मुस्लिम बदनाम कसा होईल, मुस्लिम बर्बाद कसा होईल. पण आम्ही अजिबात आम्ही महापुरुषांच्या सर्वच बहुजन महापुरुषांच्या विचारांचे वारसदार आहोत. या सरकारला तथापि आम्ही अ, मागे सरकणार नाही आणि या सरकारला पळताभोळी कमी केल्याशिवाय महाराष्ट्रातला, देशातला व अहमदपुरातला मुस्लिम शांत बसणार नाही. जय संविधान, जय भारत.